नमस्कार मित्रांनो, आज आपण काळ्या मसाल्याचे घरगुती पद्धतीने मटण बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतले, ते चांगलं स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं आणि आता पहिले मटण आपण शिजवून घेऊ. आपलं तेल कुकरमध्ये गरम झाले, त्यामध्ये प्रथम आपण जिरे टाकून घेऊ. आता बारीक चिरलेला कांदा ता टाकून घेऊ. कांदा चांगला फ्राय करून घेऊ. हिंग, मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. चांगलं फ्राय करून घेऊ. आता आपण धुतलेलं मटण टाकून घेऊ. मटण चांगलं आता मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये गरम पाणी टाकू आपण. आता उकळी आली चांगली. आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊ. आता हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घेऊ. आपले श-, श-, कुकरची वाफ गेली. आता मटण आपण शिजले का नाही ते बघून घेऊ.
आपलं मटण चांगलं शिजलंय. आता आपण रश्श्याची तयारी करून घेऊ. मी त्यासाठी रश्श्यासाठी चार कांदे घेतले, खोबरं घेतले, ते चांगलं गॅसवर आता भाजून घेऊ. त्यासाठी मी कांदा खोबऱ्याची पेस्ट झाली, काळा मसाला आहे, लाल तिखट आहे, कणी आहे, आलं लसूण पेस्ट आहे, धना पावडर आहे, कोथिंबीर आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊ. आता आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. वाटण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊ आपण. आपलं वाटण चांगलं फ्राय झालं आहे. दोन चमचा आता त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आपण आता घरगुती काळा मसाला तीन चमचे टाकून घेऊ. दोन दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊ. थोडी हळद टाकून घेऊ.
एक चमचा धना पावडर टाकून घेऊ. आता चांगला मसाला फ्राय करून घेऊ. कणी पण आपण मसाल्यामध्येच फ्राय करून घेऊ. दोन चमचा कणी टाकली. मसाला चांगला मस्त फ्राय करून घेऊ. थोडं गरम पाणी टाकलं आहे मी. मसाला थोडा गरम पाण्यामध्ये आता थोडंसं शिजवून घेऊ. आपलं मसाल्याला तेल सुटलं का थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. मसाल्याला तेल सुटोस तर आपण थोडं फ्राय करून घेऊ. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण मटणाचं सूप टाकून घेऊ. आपलं मटण चांगलं शिजलं आहे, त्याच्यामुळे मटण नाही टाकायचं आपण. पहिले सूप टाकून चांगलं उकळून घेऊ आपण. मीठ आता आपण थोडं कमीच टाकू, कारण सूपमध्ये आपण मीठ टाकलं आहे पहिले. आता चांगलं उकळून घेऊ आपण. आपला रस्सा चांगला उकळला आहे. आता आपण मटण टाकून घेऊ.
आता मटण आपण टाकलं, आता मस्त उकळून घेऊ पाच ते दहा मिनटं. आपली तरी पण चांगली आली.
ते म्हणतो का ते कपाटात जाऊन गेलं ना, नाही नाही, कपाटात जाऊन गेलो ना, सगळ्या एवढा वास करतो, चार दिवस तुम्ही जेवू नाही शकत. त्यापेक्षा वास
आपल्या मटणाला चांगलं उकळी आली रश्श्याला.
जातात पैसे वरच्यावर जात नाही.
आता कमी गॅसवर मस्त उकळू देऊ आता थोडा वेळ, पाच ते दहा मिनटं.
काय काय खाऊन घेतात, काय नाही होत. खाऊन घेतात तरी काय नाही.
आपलं मटण, काळ्या मसाल्याचं मटण तयार झालं आहे. आता आपण गार्निशिंगसाठी थोडं कोथिंबीर टाकून घेऊ. आपलं घरगुती पद्धतीने काळ्या मसाल्याचं मटण आपलं रेडी झालं आहे. मित्रांनो, तुम्ही पण एकदा घरी ट्राय करून पहा. रस्सा पण मस्त झाला आहे. आपलं आता मटण ताट रेडी झालं आहे.